साक्रीत सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा विराट मोर्चा. आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करून सर्वांना सातबारा देण्यात यावा, मेंढपाळांकडून आदिवासींवर होणारे हल्ले व अत्याचार थांबवावेत, धनगरसह इतर कोणत्याही समाजाला आदिवासीत आरक्षण देऊ नये, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, यासह विविध मागण्यांसाठी साक्रीत आज सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेतर्फे विराट मोर्चा काढण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आलेल्या मोर्चाने साक्रीकरांचे लक्ष वेधून घेतले होते. शहरातील आशापुरी मंदिरापासून ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात आदिवासी बांधव व भगिनी हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकल्यानंतर तहसील प्रशासनाला तब्बल 52 मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की वनविभागाचे वनदावेदारांवर होणारे अन्याय अत्याचार त्वरित थांबविण्यात यावेत, कापसावरील आयात शुल्क पूर्वीप्रमाणे करावे, दूध, सोयाबीन, तूरसह सर्व पिकांसाठी MSP guarantee कायदा बनवा, शेतकऱ्यांना सरसकट व संपूर्ण कर्जमुक्त करा, संविधानात्मक आदिवासींच्या यादीत धनगरसह इतर समाजाची घुसखोरी बंद करा, अशा विविध मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. या मोर्चात अध्यक्ष वंजी गायकवाड, यशवंत माळचे, बंडू माळचे, किशोर ढमाले, मेरुलाल पवार, जितेंद्र पवार, दिलीप गावित, RT Gavit, Mansaram Pawar, Nilabai Khandekar, Raman Malvi, Dilip Gavit, Ranjit Gavit, Ashfaq Qureshi, Pavitrabai Sonawane, Veersingh Malche, Jeevan Gavit, Dandal Malche, Uttam Mahire, Sharad Pawar, Dharma Sonawane, Sushil Raut, Rakesh Bhosale, Ravindra Bagul आदींसह आदिवासी समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
साक्री तहसील कार्यालयावर सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा आणि सत्यशोधक शेतकरी सभेचा भव्य मोर्चा आला होता. या मोर्चामध्ये प्रमुख ज्या मागण्या होत्या त्याच्या संदर्भात जे शिष्टमंडळ चर्चेला गेले होते त्या शिष्टमंडळाला आश्वासन देण्यात आलं आहे की ज्या ज्या प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये साक्री तालुक्यातील जे जिल्हास्तरीय समितीने आणि उपविभागीय स्तरीय समितीने नाकारलेले दावे आहेत त्या दावेदारांची स्थळ पाहणीसाठी जे वेळापत्रक जाहीर केला होता तो अचानकपणे बंद पाडण्यात आला होता. तर या मोर्चामध्ये प्रमुख जी मागणी होती ती मागणी हीच होती की त्या दावेदारांची स्थळ निरीक्षण जे आहे ते टाइमटेबल आज या मोर्चामध्ये जाहीर करावा आणि त्याच्या संदर्भात तहसीलदार आणि BDO तसेच उपविभागीय अधिकारी यांनी म्हटलं आहे की ते 27 ऑक्टोबरपासून त्याला सुरुवात करणार आहे, परंतु या संदर्भात त्यांनी सुरुवात केली नाही तर पुढच्या दिशा आम्हाला या आंदोलनाची दिशा जी आहे ती बदलावी लागेल.
मोर्चाच्या वतीनं आम्ही त्यासाठी आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या की ही स्थळपाहणी, कारण देवेंद्र फडणवीस या मान्य मागच्या 23/2000 प्रमाणे मान्य मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ते आजपर्यंत त्याची पूर्तता झाली नाही आणि म्हणून स्थळपाहणी जागेवरती जाऊन आणि राहिलेल्या GPS मोजणी याप्रमाणे त्याची स्थळपाहणी झाली पाहिजे. आणि ते तहसीलदार साहेबांनी आणि इतर अधिकारी, उपविभागीय सर्व अधिकाऱ्यांनी त्याच्यासमोर तर नाही मान्य नाही झालं तर.